Appa smile.
आपल्या नवीन कार्यकारिणीचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. विशेषतः माझे जुने सहकारी संजूभाऊंना देखील मी शुभेच्छा देतो. गेली पस्तीस वर्ष मी रा ह्या पत्रकारितेत होतो आहे काही प्रमाणात अजूनही, पण घडलंय बिघडलंय बिघडलंय घडलंय असं एकंदरीत जे चित्र आहे ते दूर व्हावं. जी कार्यकारिणी आहे तिने काही ठोस पावलं उचलावीत. पत्रकारी पत्रकारिता अधिक समृद्ध कशी होईल, अधिक मजबूत कशी होईल या दृष्टिकोनातून आपले कार्यक्रम असावेत. नाहीतर दर चार महिन्यांनी सहा महिन्यांनी आमचं कोणाचं तरी बिघडलंय आणि आता आम्ही एकत्र आलोय असं चित्र हे योग्य नाही आहे. पत्रकारांच्या समोर असलेलं राजकारण जे आहे ते राजकारण आपण बाजूला ठेवावं. पत्रकारांनी राजकारण करू नये आणि एकमेकांना सहकार्य करावं आणि एक विधायक कामांच्या दृष्टिकोनातून एक नवा पायंडा म्हणजे यापूर्वी आम्ही टाकला होता त्यावेळेला आम्ही सगळे एकत्र होतो. कुठलाही एक प्रश्न हातात घेतला की विजूभाऊ पण होते त्यावेळेला आम माझ्याबरोबर, तर आम्ही तो उचलायचो आणि त्याची तड लावायचो. आज नवीन कार्यकारिणीकडून मी ह्या अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. तुम्हाला
नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ, नांदगाव पत्रकार संघाचे आज नूतन कार्यकारिणी आणि सभासद नोंदणीच्या संदर्भात आयोजित बैठकीस उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार संजूभाऊ धामणे, विजूभाऊ चोपडा, बबूभाई शेख आणि पत्रकार मित्रांनो, आज सर्वानुमते खेळीमेळीच्या वातावरणात नवनिर्वाचित अध्यक्ष, तालुका अध्यक्ष संजय मोरे यांची सर्वानुमते निवड झाली, त्याबद्दल मी प्रथम त्यांचे अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
नवीन कार्यकारिणी.
त्याचबरोबर संजय मोरे यांनी जी कार्यकारिणी नूतन कार्यकारिणी घोषित केली तिला पण मी अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन आपण नवीन वर्षात पदार्पण करीत आहोत. त्यानिमित्ताने आता नवीन नवनिर्वाचित अध्यक्ष झाले आहेत, तर नवीन सहा डिस सहा जानेवारीला आपला बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती अर्थात आपण पत्रकार दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. तर त्या अनुषंगाने आपला काहीतरी कार्यक्रम हा झाला पाहिजे अशी मी अपेक्षा नवनिर्वाचित अध्यक्षांकडून व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्व कार्यकारिणीला शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे आम्ही सोडून गेलेलो होतो, पुन्हा परत एकत्र येतोय आपण सर्व, याचा खूप आनंद मला वाटतोय आज. आपण सर्व मिळून परत एका दिलाने सगळ्या जो जोमाने आपण सर्वांनी आता तुम्ही तर सोबत आहात माझ्या, तर आपण काम करूया. जसं सुरेश शेळके आपण सांगितलं का यावर्षी काही आमच्या कल्पना आहे, तर सहा जानेवारी आपण खरंच आपण पत्रकार दिन साजरा करू आपण, आणि अजून विविध कार्यक्रम या पत्रकार संघाच्या माध्यमातून मी या मला दिलेली संधी तुम्ही, तर या संधीचं मी सोनं करेल आणि थांबतो, बाकी काही नाही.
ही सूचना अशी आहे.
भाऊ सध्या.